लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की आता जान्हवीला हे समजलेलं आहे की जयंत या टिपॉयच्या खाली मायक्रोफोन लावून गेलेला आहे, जेणेकरून त्याला आपल्या मित्रांसोबतचं सगळं बोलणं ऐकायला जावं. त्यानंतर ज्यावेळेस विनोदचा फोन जान्हवीला दिसलेला आहे, त्यानंतर जान्हवीला आता संशय आलेला आहे की जयंतने या विनोदला नक्कीच पोलिसांच्या ताब्यात दिलेला आहे. त्यानंतर जान्हवी प्रचंड चिडलेली असते. आता जान्हवीला मॅडची खूप काळजी वाटत असते. तिने अगोदरच व श्वेताला फोन करून सांगितलेलं आहे की श्वेता, मला माझं काही सिक्रेट तुझ्याबरोबर शेअर करायचं आहे, तर माझं तुझ्याकडे काम आहे, आपल्याला विश्वाला वाचवायचं आहे. श्वेता म्हणते कोणापासून? तर जान्हवी सांगते की जयंतपासून. जयंतला असं वाटतंय की कॉलेजमध्ये असताना माझं आणि विश्वाचं काहीतरी होतं, त्याच्यामुळे तो विश्वावर आणि माझ्यावर संशय घेत आहे आणि त्यानंतर मला विश्वाला अजिबात त्रास द्यायचा नाही, तो अगोदरच खूप डिस्टर्ब आहे, तो कॉलेजला आलेलाच नाही आहे, त्याच्यामुळे माझ्यामुळे अजून त्याला त्रास द्यायचा नाही आहे, त्याच्यामुळे तू माझी मदत कर. आपल्या कॉलेजमध्ये जो निनाद होता त्यालाच मी विश्वा असं त्याचं नाव सांगणार आहे जयंतला, तर तू फक्त होला होय म्हणायचं आहे. त्यानंतर अगदी घडलंसुद्धा तसंच आहे. जेव्हा जान्हवीने जयंतला जाब विचारला, त्यानंतर जयंतने सांगितलं की मला हा मॅड कोण आहे ते माहीत होण्यासाठी मी हे सगळं केलेलं आहे. मला असं वाटतंय की मॅडचं आणि तुझं कॉलेजमध्ये असताना काहीतरी होतं, तू मग मला खरं सांग, मला त्या मॅडचा फोटो दाखव आणि मला त्या मॅडचा मोबाईल नंबर दे. त्यावेळेस जयंत म्हणतो की तू जर हे खरं खरं केलंस तर माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास बसेल. आणि मग जान्हवीने अगोदर सगळं प्री प्लॅन केलेलंच असतं. जान्हवी त्या निनादचा फोटो जयंतला दाखवते. त्यानंतर जयंत ते क्रॉस चेक करायला लगेच श्वेताला व्हिडिओ कॉल करतो. श्वेताला जान्हवीने दाखवलेला फोटो दाखवतो आणि विचारतो की हा कोण आहे. त्यानंतर श्वेता म्हणते की हा आमच्या कॉलेजमधला मॅड आहे, आमचा मित्र आहे. हे ऐकल्यावर जयंतची खात्रीच पटते आहे की हाच मॅड आहे. त्यानंतर जयंत जान्हवीला प्रॉमिस करतो की मी आता मॅडचा विषय कधीही काढणार नाही आणि तुला मॅडबद्दल काहीही विचारणार नाही आणि तुझ्यावर संशयसुद्धा घेणार नाही. झालं गेलं विसरून जा, सॉरी जान्हवी, मला माफ कर, तू माझ्याशी प्रामाणिक आहेस, आता माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास.